विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाची तारीख एक डिसेंबरला ठरणार आहे. विधिमंडळात एक डिसेंबरला विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत आगामी अधिवेशनाची तारीख जाहीर करण्यात येईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामुळे अधिवेशनाला मुहूर्त मिळत नव्हता, मात्र आता एक डिसेंबरला अधिवेशनाची तारीख जाहीर होणार आहे. अहमदपूरमध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील विरुद्ध भाजप आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यात सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या वादात काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी उडी घेतली आहे. अहमदपूर इथं अमित देशमुख यांनी सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरासा रूठा हुआ है अशी उपरोधिक शैलीत टीका केली आहे. महायुतीत भाजप आणि राष्ट्रवादीचे नेते एकमेकांना गद्दार म्हणत असताना अहमदपूरकरांनी त्यांच्या मागे का जावं असा सरळ प्रश्न देशमुख यांनी उपस्थितांना केला. बीडच्या केज तालुक्यातील कुंभेफळ ग्रामपंचायतीच्या विकास कामांची माहिती माहिती अधिकारात मागवल्याच्या कारणावरून उपसरपंच विष्णू थोरात यांनी शेखर थोरात यांना धक्काबुक्की केल्याची घटना ग्रामपंचायत कार्यालयात घडली. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून या प्रकरणात विष्णू थोरात आणि बाळासाहेब थोरात यांच्या विरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत एस सी आरक्षणावरून काही कार्यकर्त्यांनी फडणवीसांना प्रश्न विचारला. आरक्षण वर्गीकरण करण्यावर बोला अशी मागणी करत कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आणि गोंधळ निवळला. पंकजा मुंडे यांचा पीए अनंत गर्जे याची पत्नी डॉक्टर गौरी गर्जे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणात अनंत गर्जे याला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान गौरी हिचे वडील डॉक्टर अशोक पालवे आणि कुटुंबियांची भेट घेण्यासाठी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे या बीडच्या शिरूर तालुक्यातील पिंपळनेर या गावी दाखल झाल्या. या ठिकाणी त्यांनी डॉक्टर अशोक पालवे यांच्यासह कुटुंबियांशी संवाद साधत या घटनेविषयी माहिती जाणून घेतली. उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं असल्यामुळे त्यांना उमेदवार भेटले नाहीत. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, मात्र ते म्हणतायत की निवडून आला तर तुम्ही आमचे, नाहीतर तुम्ही तुमचं पहा. मालवण प्रकरणामध्ये निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे पाहावं लागेल. मी दौऱ्यावर असल्यामुळे या प्रकरणाची मला माहिती मिळाली नाही, माहिती घेऊन बोलतो. Shivsena ची ग्रामीण भागामध्ये देखील ताकद वाढली आहे असं शिंदे म्हणाले. पुण्याच्या हिंजवडीमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. वीस लहानग्यांना अंगणवाडीमध्ये कोंडून ठेवल्याचा प्रताप समोर आलाय. समोर आलेल्या व्हिडिओत मुलं अक्षरशः रडत असल्याचं दिसून येतंय. हे पाहून पालकमंत्र्यांनी हे पाहून पालकांनी चांगला संताप व्यक्त केला. हिंजवडीतील अंगणवाडी क्रमांक तीनच्या सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांनी हा प्रताप केलाय. ग्रामपंचायतीत एका माजी सरपंचानं बैठकीला बोलावलं होतं, म्हणून आम्ही मुलांना आत ठेवून अंगणवाडीला कुलूप लावलं असा खुलासा या दोघींनी केलाय. शरद पवार गटाचे नेते राम खाडे यांच्यावर दहा ते पंधरा जणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. बीड जिल्ह्याच्या सीमेलगत मांदगाव जवळ हा हल्ला झाला असल्याची माहिती मिळते. यात राम खाडे हे गंभीर जखमी झाले असून अहिल्यानगरमधील खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भाजप आणि आर एस एसवर जोरदार टीका केली. त्यांनी सांगितलं की देशात संविधान मानणारे आणि न मानणारे लोक यामध्ये मोठं विभाजन दिसून येत आहे. आर एस एस ही नोंदणीकृत संघटना नसतानाही त्यांच्यावर वेगळा निकष का लागू केला जातो असा सवाल आंबेडकरांनी उपस्थित केला आहे. या होत्या या घडीच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा L S Marathi.